आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील वणी एकलहरे, तालुका दिंडोरी शिवारातील एकलहरे धरणात दोन मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. पोलिसात रात्री उशिरापर्यंत नोंद करण्याचे काम चालू होते. सुनील सुदाम ढुमसे, वय 24, राहणार एकलहरे व उमेश रामदास बागुल, वय 12, राहणार मुळाने, तालुका दिंडोरी हे दोघे सोमवार तारीख 21 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास धरणात पोहण्यासाठी गेले असता एकाला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागला. दुसरा त्यास वाचविण्याचा प्रयत्न करत असताना दोघेही धरणात बुडाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बुडालेल्या दोघांचा पाण्यात शोध घेऊन बाहेर काढले. दोघांनाही वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सिंगल यांनी तपासून मृत्यू घोषित केले. उमेश सातवी शिकत होता, तर तो एकलहरे येथे आत्याकडे राहण्यास व शिकण्यास होता. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.